शेतकरी बांधवांनो नमस्कार.
नमस्कार.
आज तारीख किती आहे?
पंचवीस
सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि पहिल्यांदा मी एका नवीन भागात उभा आहे, वेणी, तालुका लोणार आणि जिल्हा बुलढाणा या भागात आलेलो आहे मित्रांनो.
ऑगस्ट चोवीस. लोणार.
आणि पीक पाहणी कार्यक्रम शिवार फेरी होती. विनायकराव देशमुख यांनी मला या गावात आणलेलं आहे आणि या गावात सर्व शेतकरी हे माझ्या तंत्राप्रमाणे सध्या शेती करत आहेत. आणि शेती करता करता आज शिवार फेरी करता करता आमच्या पाहण्यात आलं की सोयाबीन आज सत्तावीस ऑगस्टला आम्ही एक झाड काढलं सोयाबीनचं. तर सोयाबीनच्या शेंगा काढल्यात आम्ही आणि ते झाड सुद्धा कुठे टाकलं आपण ते झाड, तर हा ती एक फांदी पडली त्याची, ते दोन खाली पडलेली आहे. तर हे एक झाड आहे सोयाबीनचं आणि या एका झाडाच्या शेंगा काढल्यात आणि दोनशे शेंगा आम्ही मोजल्या आहेत. अजून आमची शेवटची एक फवारणी व्हायची बाकी आहे आणि आपण शेतकऱ्याचं मनोगत घेऊया. दादा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. पुरुषोत्तम जयराम औदगे, मुक्काम पोस्ट वेणी.
पुरुषोत्तम जयराम औदगे, वेणी, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
औदगे, वेणी, जिल्हा बुलढाणा.
पुरुषोत्तम भाऊ, उदासी तंत्राप्रमाणे पहिल्यांदा तुम्ही शेती करत आहात आणि देशमुख साहेबांनी तुम्हाला शेती करायला भाग पाडलेलं आहे की तंत्राप्रमाणे करा म्हणून.
हा. भाग पाडलेला. हा हो हो.
आणि आज आपण तुमच्या शेतामध्ये पहिल्यांदा आलेलो आहे. मागे दोनदा आलो परंतु पावसामुळे येऊ शकलो नाही.
नाही.
तुमच्या भागात अतिवृष्टीसारखा पाऊस होता, एकसारखा पाऊस, आणि तुमच्या फवारण्या सुद्धा मागे पुढे झाल्यात कारण पावसामुळे तुम्ही वेळेवर करू शकला नाही, तरी पण तुम्ही फवारण्या केल्याच सर्व.
हा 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 साठ झाले झाले. नाही. हा.
आणि आज आपण तुमच्या शेतामध्ये तर एक झाड आपण सोयाबीनचं काढलं मध्यम स्वरूपात, त्याला शेंगा किती भरल्या?
हा मग दोन दोनशे आणि काही चालूच आहे सर आणखी.
दोनशे. आणि चालूच आहे, अजून फुलं चालू आहे, बारीक चपली चालू आहे.
चालू. हा.
तर तुम्ही जे सोयाबीन पाहता आज तुमच्या शेतामध्ये, तर याच्या आधी तुम्ही सोयाबीनच घेत आहात कितीतरी वर्षापासून, तर या पद्धतीचं सोयाबीन तुम्ही पाहत होते का?
हा. हो हो. नाही नाही, या पद्धतीने निघलंच नाही आमच्याकडून. आम्ही प- खूप प्रयत्न केले आम्ही, पण आम्हाला ज जमलंच नाही शेत.
हा, जमलं नाही. आणि आज काय वाटतं तुम्हाला की सोयाबीनचा तुम्ही नेहमी घेता त्याच्यापेक्षा चांगला उतारा तुम्हाला यावर्षी निश्चितपणे येईल?
हो हो हो, निश्चितपणे.
हा, ठीक आहे.
हो हो.
वातावरण बरोबर नाही, पाऊस जरी जास्त आहे तरी पण आपल्याला असं दिसून येत आहे आज की आपलं पीक एकदम बहरदार आहे आणि आता तोंडात आलेलं पीक आहे, आपल्या शेंगा भरतायत, चांगल्या प्रकारे भरतायत.
हो. हो. हो हो, भरपूर.
शेवटची फवारणी झाल्यानंतर त्याच्या दाणा सुद्धा चांगला भरेल आणि एकदम सुंदर असं पीक आपलं आज दिसतंय.
हो. हो हो.
तर तुम्ही समाधानी आहात.
हो, समाधानी.
आणि शेतकरी बंधूंनो, तुम्ही तुमचं नाव काय?
समाधान. संतोष उकंडे.
अंकुश
संतोष उकंडे.
संतोष उकंडे.
संतोष उखंडे. आणि तुमचं दादा?
जनार्दन उकंडे.
जनार्दन उखंडे. तर संतोष भाऊ, जनार्दन भाऊ, तुम्ही हे पीक पाहून समाधानी आहात?
शंभर टक्के.
शंभर टक्के समाधानी आहात ना? तर याच पद्धतीत आपण विनायकराव देशमुख या साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक चांगला ग्रुप बनवू आणि चांगल्या पद्धतीने शेती. हा, धन्यवाद, नमस्कार.